शंकरराव वानखेडे आज सारोळा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य दिव्य पुतळ्याचा अनावरण मान्य श्री भरतभाऊ राठोड साहेब, मान्य श्री आमदार रंजनाताई जाधव यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे.
चला, सर्वांनी कृपया बसून घेण्याची कृपा करावी.
सारोळा हे एक प्रतिष्ठित गाव आहे आणि आपल्या नातेवेल परिसरातील एक मोठं गाव असून या ठिकाणी
चला,
स्वामी स्वामी परमानंदगिरी महाराज परंतु यांच्या माध्यमातून या छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्वल पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे.
अगदी काही वेळातच बाबाजींच्या व्यासपीठावरती आगमन होते. बाजूला बरेचसे मंडळी, पुरुष मंडळी, तरुण मंडळी उभे, त्यांनी सर्वांनी कृपया बसून घ्या अशी सर्वांना विनंती करतो.
मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम गाजावाजात करण्यात आलेला आहे.
आणि जे
अतिशय स्वप्नवत ही गोष्ट आहे. मागील बऱ्याच वर्षापासून सारोळा आणि नातेवाईक परिसरातील नागरिकांचा स्वप्न होतं की ते मोठ्या प्रमाणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं पाहिजे, परंतु तो योग आज 6
मान्यवर मंडळी आलेले जसे भरतभाऊ, त्यांना विनंती आहे की आपण इकडे व्यासपीठावरती येऊन बसावं. त्याच्यानंतर श्री अंबादास दादा दानवे यांचे चिरंजीव हेही या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांनाही विनंती आहे की व्यासपीठाकडे यावं.
ऑगस्ट 2025 रोजी आलेला आहे. आणि मी या निमित्त सगळे या सारोळा आणि नातेवाईक परिसरातील नागरिकांना शुभेच्छा देतो की खूप खूप चांगल्या प्रकारचा कार्यक्रम झाला.
रंजनाताई आमदार या ठिकाणी बसलेल्या आहे आपल्या जागेवरती.
जय हिंद, जय महाराष्ट्र.